दवाखान्यातल्या गप्पा भाग 14वा. खरं तर कोणत्याही शासकीय ऑफिसमध्ये म्हणजे कार्यालयामध्ये काम करत असताना अधीनस्थ कर्मचारी अधिकारी चांगले मिळणं हे एक नशिबाचा भाग आहे असं मी समजतो. माझ्या सेवा काळामध्ये जास्तीत जास्त वर्ष मी दवाखान्यामध्ये काम केलं आणि त्यामध्ये मग काय एखादे पशुधन पर्यवेक्षक किंवा सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आणि एक ड्रेसर आणि एक 2-3 शिपाई इतकंच स्टाफ मला हाताळावा लागला. पण नशिबानं माझ्या कार्यकाळामध्ये मला सगळे शिपाई चांगले भेटले. त्यापैकी एका शिपायावर मी एक स्वतंत्र भाग करणारच आहे भविष्यात, आपल्याला तो पाहायला मिळेल. तर असे सगळे कामकाज करत असताना मला चांगले शिपाई भेटले, चांगले पशुधन पर्यवेक्षक भेटले. त्यामुळं माझी सेवा तशी फार सुखकर गेली असं म्हणायला हरकत नाही, विना ताण तणाव विरहित. तर काय त्याच्यापैकी एक आवली शिपाई होता, त्याची गंमत मी आज तुम्हाला शेअर करतोय. काय झालं, दवाखान्यामध्ये दिवसभर 12 वाजेपर्यंत काम, त्यापर्यंत आलेल्या व्हिजिट्स नोंदवून घेणं, 12 नंतर जेवल्यानंतर बाहेर पडणं आणि मग दिवसभर 4-5 वाजेपर्यंत ते काम करायचं आणि परत दवाखान्यात यायचं. आणि 4 ते 6 आणि सकाळी 8 ते 12 असं दवाखान्याचा वेळ असायची. आणि मग दवाखान्यात आल्यानंतर मग दिवस केलेल्या कामाच्या नोंदी वेगवेगळ्या रजिस्टरमध्ये लिहिणं, सकाळचं काम नोंदवून ठेवणं, अशा पद्धतीने काम व्हायचं. आणि संध्याकाळी 1, 2, 3 काय व्हिजिट असतील ते करायचे आणि घरी जायचं. एकदा एक दिवशी असं सगळं काम संपवलं आणि 4 वाजता मी दवाखान्यात आलो. आल्यानंतर मी दवाखान्यात आलो, मोटरसायकल लावली, खुर्चीवर बसल्या बसल्या मला निलगिरी तेलाचा वास आला. वास आल्यानंतर मी शिपायांना विचारलं, अरे निलगिरी तेल कुणी सांडलंय का, बाटली वगैरे फोडली तुम्ही? शिपाई म्हणला, नाही सर, एक शेतकरी आला होता आणि त्याला निलगिरी देताना जरा सांडली. ठीक आहे म्हटलं, मी दुर्लक्ष केलं आणि माझं सगळे रजिस्टर वगैरे नोंदी पूर्ण केल्या. आणि नोंदी पूर्ण केल्यानंतर मग 1-2 व्हिजिट होते ते संपवले आणि घरी गेलो.
आणखीन एक 8 दिवस गेले, अर्धा दिवस गेले असतील. आणि त्यानंतर परत मी दवाखान्याचं संध्याकाळी 4च्या 4:30च्या दरम्यान सगळे व्हिजिट्स कामं अर्पून आलो. वैतागलो होतो तसा. आणि मग आलो, खुर्चीत बसलो, तर बसल्या बसल्या एकदम वास आला, निलगिरी तेलाचा वास. मग पुन्हा मी ओरडलो, शिपायाने विचारलं, काय तुम्ही सरळ देता येत नाही का? आज कोण परत आलं होतं का? काय झालं? पुन्हा तेच की साहेब एक पशुपालक आला होता आणि त्याला निलगिरी तेल देताना ते सांडलंय. ठीक आहे म्हणजे त्याचं नाव वगैरे घेतलंय का? त्याच्या नोंदी करायला पाहिजेत, औषध खर्च घालायला पाहिजे. कोणी आलं आणि औषध दिलं असं करू नका, नावं सांगत चला, घेत चला, वहीत लिहून ठेवा म्हटलं. कोण आलं होतं म्हणून विचारल्यानंतर आपलं एक नाव दिलं ठोकून त्यांनी. माझ्या लक्षात आलं, पण म्हटलं ठीक आहे चला. मग तिची नोंद वगैरे मी घेतली सगळी आणि विषय संपला. मग काय, आणि परत व्हिजिट घर. त्यानंतर एक 15 दिवस गेले. परत असंच 4-4:30ला मी सगळ्या व्हिजिट दवाखान्यात आलो. आल्या आल्या मी खुर्चीत बसल्या बसल्या पुन्हा वास आला, निलगिरी तेलाचा वास. मग मी थोडंसं चिडल्यानंतर मी शिपायाला म्हटलं, काय रे बा, परत काय झालं? तुम्हाला नीट औषध देता येत नाही का? तर तो लागला हसायला. मलाही कळेना. हसायला लागल्यानंतर म्हटलं, काय झालं रे? मग त्याने खिडकीतून हात बाहेर केला, खिडकीतून म्हणजे मला त्या दिशेला हात केला आणि झाडाखाली जो आमचा दुसरा एक शिपाई बसला होता त्याच्याकडे हात करून मला सांगितलं, साहेब त्यांनी जरा टाकली आज आणि वास आला तर तुम्ही शिव्या द्याल म्हणून त्यांनी ही आयडिया केली साहेब. मी डोक्याला हात लावला. मग त्याच्याकडे सूचक नजरेने पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं, हो मागच्या 2-3 वेळेला सुद्धा हाच प्रताप त्यांनी केला होता आणि त्याचंच हा काम आहे. हसावं का रडावं कळेना, आणि करणार तरी काय, म्हणजे त्याच्या म्हणजे <laughs> पिऊन देखील त्याने जे काही आयडिया त्याला सुचली होती त्याचं मला जास्तच कौतुक वाटलं. मग ठीक आहे म्हटलं. आणि मग ते सगळ्या औषधं जरा कपाटात ठेवून टाक म्हटलं. सगळं काम संपवलं. मी त्याच्याकडे काय त्याला बोलवलंही नाही, त्याला विचारलंही नाही, त्याला सांगितलंही नाही. गेलो, सगळं संपलं. मग दुसऱ्या दिवशी मी परत कामावर आल्यानंतर, ड्युटीवर आल्यानंतर मग सकाळची सगळी कामं संपवली. 11 वाजेपर्यंत सगळं काम, खूप काम असायचं. 12-12, 13-13, 14-14 AI असायचे दवाखान्यामध्ये, आणि बाकीचे ट्रीटमेंट वगैरे धरून 20-22 OPD असायची. पण ती सगळी व्यवस्थित झाल्यानंतर 11:30 वाजता संपला काम. काम संपल्यानंतर त्याला बोलवलं.
बोलवल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, उभा राहिला. म्हटलं काय कसं काय? काय नाही साहेब. मग त्याला थोडंसं प्रबोधन केलं, त्याला खूप समजावून पण सांगितलं आणि तो तसा म्हणजे चांगल्या परिस्थितीतला होता, तालुक्यातलाच होता, शेजारच्या गावातला होता, शेतीवाडी बरी होती त्याची. आणि मग त्याला सगळं समजावून सांगितलं, अरे बाबा हे बरं नाही, कशासाठी हे करतोस? हा साहेब बंद करतो, हो करतो म्हटला तो. मग 12 वाजल्यामुळं मी विषय संपवला आणि गेलो. पण अधूनमधून तो वास मला मिळत गेला, मी दुर्लक्ष करत गेलो, कारण त्याच्यामध्ये काय सुधारणा झाली असावी असं मला वाटत नव्हतं, नसेलही कदाचित. पण त्याची आयडिया आणि कल्पकता आणि घडलेला हा किस्सा आपल्या सर्वांच्यासाठी. धन्यवाद.